बघू शकता इथे सगळे टेडीज वगैरे असे धुवून ठेवलेले आहेत इथं थोडेसे, आणि उन्हाला टाकलेले आहेत, मशीनला टाकले होते धुवायला. आणि सानवी बघू शकता आमची, ही छान आता असं कंटिन्यू कंटिन्यू पाळण्यावर बसलेली असते ह्या झोक्यावर. बघू शकता तब्येत खूप खराब आहे माझी. गेला आठवडा खूपच आमचा सगळा आजारपणातच गेला. सगळ्या मम्मा लोकांना हा आजचा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आहे आणि उपयोगी होणार आहे. हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. बघू शकता इथे सगळे टेडीज वगैरे असे धुवून ठेवलेले आहेत इथं थोडेसे, आणि उन्हाला टाकलेले आहेत, मशीनला टाकले होते धुवायला. आणि सानवी बघू शकता आमची, ही छान आता असं कंटिन्यू कंटिन्यू पाळण्यावर बसलेली असते ह्या झोक्यावर. कसं वाटतं सानवी तुला झोका लावल्यावर बाहेर?
छान वाटतं.
मजा येते?
हो.
अभ्यासच करतेस ना का काय वाचतीयस नक्की?
स्टोरीज वाचते.
<laughs> ओके, तर खेळणी बघितली तुम्ही, टेडी सॉफ्ट टॉईज आहेत ना. काय करतं बाळ आता खेळायला घेतं ना, सारखं तोंडात घालतं, तर त्याच्यामुळे मग धुवून ठेवलेले आहे, म्हणजे काही टेन्शन नाही. त्याला खूप तोंडात घालायची सवय आहे, काही पण उचलतो खेळणी आणि पहिलं तोंडात घालणं असं आहे त्याचा प्रकार. हा बघू शकता, हा बाळाचा झोका आहे घरामध्ये. आणि मग आमच्या मॅडमला पण वाटलं की मम्माला पण पाहिजे, मग म्हणजे त्यांनी तसं हट्ट केला नाही, पण मीच म्हटलं की जाऊ दे आता बाळाला झोका म्हटल्यावर तिला वाटणारच ना की मी कशात बसावं, मला पण खेळायची इच्छा होती लहान मुलांची. त्याच्यामुळे चला म्हटलं की आपण पण घेऊया, आपल्याला पण कधीतरी बसायला होईल. त्याच्यामुळे मी चांगला असं मोठाच घेतलं की ज्याच्यात आम्ही पण बसू शकू. तर तब्येत बघू शकता, तब्येत खूप खराब आहे माझी. गेला आठवडा खूपच आमचा सगळा आजारपणातच गेला. पहिलं बाळाला ताप वगैरे आला, बाळाला सर्दी, खोकला, ताप ह्या सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यानंतर लगेचच मला देखील आता आज पण माझा घसा जाम आहे, घसा, सर्दी आणि थोडं मला पण कणकण आणि ताप आहे अजून अंगामध्ये. तर त्याच्यामुळे गेला आठवडा पूर्ण आमचा असा आजारपणातच गेला आहे. आणि प्लस ऑफिसचं काम, बापरे भयानक ऑफिसचं काम. आणि त्याच्यामध्ये एक गुड न्यूज अशी आहे की आम्हाला आता बाळ सांभाळायला एक बाई मिळालेली आहे, त्याच्यामुळे ते थोडं तरी टेन्शन थोडंसं माझं कमी झालेलं आहे. पण तरी पण मला आता त्या नवीन मावशी असल्यामुळे मला सगळं सांगावं लागतं ना त्यांना, त्याच्यामुळे ऑफिसचं काम करता करता सारखं उठावं लागतं. बाळ काही लगेच त्यांच्याशी ॲडजस्ट होणार नाही, जरा थोडा वेळ लागेल त्याला. तर असं आहे. गेल्या आठवड्यात बऱ्याचशा घडामोडी झालेल्या आहेत, त्या तुमच्यापर्यंत मी वेगळ्या व्लॉगमध्ये पोहोचवेलच. पण आजचा व्लॉग थोडासा वेगळा आहे. आजच्या व्लॉगमध्ये जे काही आता आपल्या मुलांच्या ज्या शाळा असतात, तर शाळा म्हटल्यानंतर आपल्याला त्यांचं जे वेळेचं गणित आहे ते खूप पाळावं लागतं. वेळेमध्ये जरा जरी गडबड झाली तर मुलांची बस मिस होणं किंवा शाळेमध्ये गेल्यानंतर मुलांना हे मिळत नाहीये, ते मिळत नाहीये असं त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांना जे घाबरतात मुलं शाळेमध्ये गेल्यानंतर, तर असं सगळ्या गोष्टी न होण्यासाठी आपल्या आई लोकांना खूप काळजी घ्यावी लागते आणि ती काळजी घेण्यासाठी ना शिस्त खूप महत्त्वाची आहे. तर ती शिस्त छोट्या छोट्या गोष्टींमधनं आपण आहे ना पाळू शकतो. तर मी काही गोष्टी आहेत ना कटाक्षाने पाळते सानवीच्या बाबतीमध्ये. अगस्त्यच्या शाळेला तर अजून बराच वेळ आहे, पण मुलीच्या माझ्या शाळेच्या बाबतीमध्ये ना मी कटाक्षाने काही गोष्टी पाळते. त्या सगळ्या मला तुमच्याशी शेअर करायच्या आहे. मागच्या वेळेला मी तुम्हाला त्यातले काही एक दोन गोष्टी शेअर केल्या होत्या, पण आज त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्याशी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्या मम्मा लोकांना हा आजचा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आहे आणि उपयोगी होणार आहे. कदाचित मी ज्या टिप्स फॉलो करते त्या तुम्ही ऑलरेडी फॉलो करत असाल, परंतु मी त्या शेअर करते म्हणजे ज्या माझ्या मैत्रिणींना माहिती नाही आहेत किंवा ज्या मैत्रिणींना त्या अवेअर होतील की हां आपण असं पण करू शकतो, जेणेकरून आपलं मुलांना शाळेची गडबड होणार नाही आणि एक प्रकारे व्यवस्थित त्यांचं शाळेचं जे काही काम आहे ते चालेल. म्हणजे आता तर मुलांच्या परीक्षा चालू असतील, बऱ्याचशा मुलांना सुट्ट्या लागल्या असतील, परंतु शाळा काही न संपणारी आहे. आता जूनमध्ये पुन्हा एकदा परत शाळा चालू होणार, त्याच्यामुळे शाळेचं आपल्या कंटिन्यू आपल्याला ठेवावंच लागतं जे काही नियोजन आहे. तर त्या नियोजनाबद्दलच आज मी बोलणार आहे आणि त्या नियोजन मी कशी करते ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो करा, जेणेकरून आपल्या मुलांचं जे काही शाळेचं रुटीन आहे ना ते खूप छान प्रकारे मॅनेज होईल. तर चला, आज माझी थोडीशी तब्येत डाऊन असल्यामुळे मी जास्त मोठ्याने पण बोलू नाही शकत आहे, घसा माझा पूर्ण खराब आहे. तर असेच आपले छान छान व्हिडिओज बघत जा, माझे डेली व्लॉग बघत जा. आठवड्यातून एकदा का होईना पण मी टाकत जाणार आहे, कारण ऑफिसमुळं ना इतकी सध्या म्हणजे माझं पूर्ण शेड्यूल पॅक आहे. 10 वाजता जे बसते मी सकाळ संध्याकाळी, आता काल तर मला ऑफिसचं काम उरकायला 9 वाजले रात्रीचे. तर अशा प्रकारे माझं खूप टाईट शेड्यूल आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला, एडिटिंग करायला आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला थोडासा वेळ लागतो. परंतु प्लीज तेवढं तुम्ही माझ्या सगळ्या ज्या मित्रमैत्रिणी आहे खूप खूप समजूतदार आहे आणि माझे जे काही व्हिडिओज आहेत त्याला तुम्ही भरभरून प्रेम देता, तसंच प्रेम द्या. आणि आपले व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल ना तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय प्लीज व्हिडिओ बंद करू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू झालेला आहे, प्लीज शेवटपर्यंत कुठेही जाऊ नका. तर मैत्रिणींनो, शाळेचं जे काही आपलं काम असतं ना त्याचं नियोजन करण्याची सर्वात बेस्ट पद्धत म्हणजे पूर्वतयारी करणं. कुठल्याही गोष्टीची पूर्वतयारी जर आपण केली ना तर ऐन टायमाला आहे ना आपली घाई गडबड होत नाही, गोंधळ होत नाही. जेव्हा आपण सकाळी एकदम उठतो आणि आपल्या मुलांना जेव्हा आपल्याला शाळेला सोडवायचं असतं, जेव्हा शाळेची तयारी आपली करायची असते, त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की अरे बापरे, इस्त्री केलेली नाहीये, हे सापडत नाहीये, ते सापडत नाहीये आणि आता बस मिस व्हायची वेळ आलेली आहे, आता काय करायचं. तर अशा ज्या काही शेवटच्या क्षणाला होणाऱ्या ज्या काही आपल्या घबराट आहे किंवा जी काय आपली गोंधळ उडतो त्यावेळेला, तो टाळण्यासाठी आहे ना सर्वात बेस्ट म्हणजे सगळ्या गोष्टींची पूर्वतयारी करणं. मी त्याच गोष्टीला प्राधान्य देते. इथे तुम्ही बघू शकत असाल सानवीचे जेवढे काही शाळेचे ड्रेस आहेत, म्हणजे आपले जोड असतात ना शाळेच्या ड्रेसचे, कोणी 2 जोड वापरतं, कोणी 3 जोड वापरतं, त्या प्रकारे शाळेचे पूर्ण आठवड्याचे सानवीचे 3 जोड आहेत. मग मी काय करते ना की असे तिन्ही जोड जे आहेत ना ते मी रोज सानवीला बदलून बदलून घालत असते. तर ते मी पहिलं तर आहे ना दर शनिवार रविवार माझं तेच काम आहे. पहिलं तर स्वच्छ म्हणजे ते धुवून काढायचे. त्याच्यासाठी मी आहे ना रात्री आदल्या रात्रीच सगळेच्या सगळे म्हणजे सॉक्स आहेत, त्याच्यानंतर शर्ट आहे, वरचं जे काही तिचं जो हे फ्रॉक आहे ती सगळं आहे ना निरम्याच्या पाण्यात मस्तपैकी भिजायला घालायचं आदल्या रात्री. आणि दुसऱ्या दिवशी चांगला असं ब्रश मारून घ्यायचा कॉलरला, हाताला वगैरे छान असा. आणि हाताने पूर्ण ब्रश मारल्यानंतर मग मी मशीनला टाकत असते. डायरेक्ट मशीनला कधीही कपडे धुवायची नाही मुलांची, कारण घामाचे कॉलर असतात आणि मुलं खूप खेळतात शाळेमध्ये. सानवी एवढी कपडे मळवत नाही, परंतु तरी पण कपड्यांना नाही म्हटलं तरी डाग हे लागतातच, कारण कधी बेंच खराब असतात, तर कधी एखादा पीटीचा तास असतो, मातीत खेळलं जातं, मातीत मुलं उठतात बसतात आणि सॉक्स तर बापरे बापरे खराबच असतात. त्याच्यामुळे ना आदल्या रात्री भिजवायचे मस्तपैकी आणि सकाळी छान असे ब्रश मारायचे आणि वॉशिंग मशीनला स्वच्छ असे धुवून काढायचे. आणि त्याच्यानंतर आहे ना मी आठवड्याचे पूर्ण जे तिचे तिन्ही जोड आहेत ना ते एकदाच इस्त्री करून ठेवते. ते तुम्ही बघू शकत असाल पूर्णच्या पूर्ण तिचे ड्रेस असे मस्त असे इस्त्री करून तयार झालेले आहे. मुलांच्या ड्रेसला आहे ना इस्त्री हे तुम्ही कराच, कारण तुम्हाला असं वाटतं की शाळेचे कपडे आहेत काय असे ना तसे ते खराबच करणार आहेत, नीट ठेवत नाहीत, नीट उठत बसत नाही. पण असं नाही करायचं. आपण आपले जे मुलांना जे आपण शाळेला पाठवतो ना टापटीप पाठवा, व्यवस्थित पाठवा, जेणेकरून शाळेची पण एक शिस्त आणि शाळेच्या ह्याच्यामध्ये पण काही काही शाळांमध्ये तर मार्क पण असतात आपल्या अटायरला. त्याच्यामुळे ना इस्त्रीच्या कपड्यांशिवाय मुलांना पाठवायचं ना कडक पाठवायचं, एकदम शाळेमध्ये टापटीप पाठवायचं. असं उगीचच गबाळासारखं उठून कसलेही कपडे घातली चुरगळलेले आणि गेलेत असं नाही करायचं. भले त्यांनी येताना कितीही खराब करू दे, येताना कितीही चुरगळू दे, पण आपलं काम आहे आपण त्यांना व्यवस्थित स्वच्छ पाठवायचं शाळेमध्ये. तर इथे माझी सगळी बघू शकता तुम्ही कपडे स्वच्छ इस्त्री करून मस्त अशी झालेली आहेत. आता ही मी पॅक करून एका ठिकाणी ठेवून देणार आणि जसे काय आठवड्याच्या दर दिवशी मी जसे वापरते ना त्याप्रमाणे मी इथे देणार आहे तिला घालायला. चला तर आता इथे कपड्यांची आपली तयारी झालेली आहे. आता ही सगळी आदल्या रात्रीची कामं आहेत माझी. कपड्यांची जी तयारी आहे ती तर मी विकेंडलाच करून ठेवते, शनिवार रविवार. आणि आता समजा आपल्याला उद्या सकाळी शाळा आहे तर आदल्या रात्री काय करायचं, तर दररोज रात्री तुम्ही मुलांच्या डब्याला जे काही तुम्हाला मेनू करायचा आहे ना त्याचं नियोजन करून ठेवा. जर तुम्ही मुलांना विचारून ठरवत असाल मेनू तर मुलांना विचारा आणि त्याच्याप्रमाणे त्याचं जे काही संध्याकाळी आदल्या संध्याकाळी आदल्या रात्री त्याचं सगळं कटिंग चॉपिंग जे काय आहे ते पहिलंच करून ठेवा. त्याच्यामुळे ना आपला खूप सकाळचा वेळ वाचतो आणि टिफिन आपला पटापट तयार होतो. आता सानवीला या दिवशी ना मी खिचडी देणार होते साबुदाण्याची, तिची लवकर शाळा सुटणार होती, त्याच्यामुळे साबुदाणा वगैरे मी रात्री पूर्ण भिजवला, शेंगदाण्याचं कूट तयार आहे का ते सगळं बघितलं.
त्याच्यामुळे माझी म्हणजे दुसऱ्या दिवशीची सकाळची जी गडबड आहे ती बऱ्या प्रकारे कमी होते. त्याच्यामुळे दुसरा आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे टिफिनची तयारी आदल्या रात्री करून घेणे. तुम्ही तर बघू शकत असाल रात्रीचे 11:15 वाजलेले आहेत. मला आहे ना रोजचं ऑफिसचं काम उरकून, बाळाचं उरकून, सानवीचं सगळं आवरावरी करायला आहे ना रोज रात्रीचे 12 वाजतात. कारण जेव्हा दोन्ही मुलं झोपतात ना त्याच्यानंतर मी हे सगळं करायला घेते, कारण मग आहे ना माझ्यासाठी ते दोघं जण ताटकळत बसतात. मी जोपर्यंत जागी असते ना तोपर्यंत ते लोक पण जागे असतात, पण मला नंतर बरीचशी कामं असतात, त्याच्यामुळे मी पहिले त्यांना झोपी घालते दोघांना आणि त्याच्यानंतर मग मी ही सगळी कामं करत बसते. तर आता बघू शकता रात्रीचे 11:15 वाजलेले आहे. रोजचं जे काही तिचं वेळापत्रक असतं ना, शाळेचं जे टाइम टेबल असतं, आज कुठले विषय आहेत, कुठले सब्जेक्ट आहे, प्रत्येक विषयाच्या वह्या ज्या आहेत, वह्या, पुस्तकं हे सगळे व्यवस्थित लाईनीने अरेंज करून त्याच्याप्रमाणे मी तिचं बॅग भरत असते. हे काम कधी कधी सानवी देखील करते, परंतु आहे ना लहान आहे अजून ती, कधी कधी काही काही गोष्टी मिस होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी तिच्यावर अवलंबून राहत नाही. मी स्वतःच तिचं सगळं वह्या आणि पुस्तक वगैरे जे काय आहे ना ते टाइम टेबलप्रमाणे भरून ठेवते. याचमध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे कंपोस्ट पेटी भरणं. कंपोस्टसाठी आहे ना शार्पनर करण्यासाठी ना मी तिला एक असा छोटा डब्बा दिलेला आहे. काय होतं ना, मुलं जेव्हा पेन्सिल शार्प करतात ना कुठेही शार्प करतात, सगळं काळं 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 होऊन जातं, दप्तरांमध्ये ती सगळं कचरा राहतो. तसं न होण्यासाठी ना तिला असं मी छोटासा एक डब्बाच दिलेला आहे, बटरचा, आपला अमूल बटरचा डब्बा असतो ना तोच दिलेला आहे. त्याच्यामध्ये जे काय आहे ना पेन्सिल शेविंग ती टाकत असते, त्याच्यामुळे ना मस्तपैकी असं क्लीन राहतं सगळं. आणि आपण सगळ्या पेन्सिलला टोक वगैरे करून द्यायची, एक 3 तरी कमीत कमी पेन्सिल दिल्या ना मुलांना तर त्यांचा बराचसा वेळ जो शार्पनिंगमध्ये जातो ना तो वाचतो. आणि मी मागे देखील सांगितलेलं आहे की जे आपली पुस्तकं असतात ना त्याच्या वरच्या साईडला नावं लिहून ठेवायची प्रत्येक सब्जेक्टची. त्याच्यामुळे ना असं जेव्हा आपण बॅग उघडू तेव्हा वरतीच नावं अशी डिस्प्ले होतात आणि मुलांना आहे ना बघायला आणि पुस्तकं शोधायला खूप सोपं जातं. इथे तुम्ही बघू शकता बारीक बारीक अक्षरांमध्ये मी अशी वरच्या बाजूला सब्जेक्टची नावं टाकलेली आहे. म्हणजे असं बॅग ओपन केली की मुलांना जास्त शोधावं लागत नाही, वरच्या वर लगेच सब्जेक्टची नावं दिसून येतात आणि बॅग आपली एकदम व्यवस्थित त्यांना मॅनेज होते. अगदी लास्ट मोमेंटला त्याला घाबरत नाहीत मुलं की अरे हे बुक राहिलं ते बुक राहिलं, असं काही त्यांचं होत नाही. चला तर मग आता माझी पुढची ती तयारी आहे म्हणजे ना सगळे जे ड्रेस कपडे जे दुसऱ्या दिवशी सकाळी घालायचे आहेत ना ते मी पहिलेच एका ठिकाणी सगळे गोळा करून ठेवते. हा माझा कम्प्युटरचा टेबल आहे, त्या टेबलावर बघा आता मी सगळी तिचे कपडे मांडून ठेवलेले आहे. याच्यामध्ये जे काही तिचा पूर्ण जो युनिफॉर्म आहे शाळेचा, त्याचसोबत सॉक्सची जोडी, त्यासोबत जे काही अंडरगार्मेंट्स आहेत तिचे ते सगळे, त्यानंतर बाकी सगळ्या नाही म्हणजे सॉक्स, शूज वगैरे सगळं एका ठिकाणी ठेवायचं. एका ठिकाणी ठेवलं ना म्हणजे सकाळी आपली काही गडबड होत नाही. याच्याबरोबरच आहे ना मी तिचं जे I card आणि हेअरबँड वगैरे आहे ते देखील सगळं एकाच ठिकाणी ठेवते. त्याच्यामुळे ना आपली लास्ट मोमेंटला गडबड होत नाही, हे कुठे ते कुठे ते कुठे शोधावं लागत नाही.
त्याच्यानंतर पुढची तयारी करून ठेवते ती म्हणजे मी ना तिचे डब्बे वगैरे घासून ठेवते, बाटली घासून ठेवते आदल्या रात्रीच, म्हणजे रात्रभर ते छानपैकी सुकतात आणि दुसऱ्या दिवशी मग आपल्याला ते असे पुसत बसावे लागत नाही की बाबा आता घासायचं पुसायचं आणि मग टिफिन भरायचं, असं होत नाही. छान असे रात्रीच घासून ठेवायचे, बाटली वगैरे पण मस्त घासून ठेवायचे आणि छान असं वाळलं की दुसऱ्या दिवशी आपल्याला ही तयार आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. टाईम बघू शकता, सकाळचे आता 5:15 वाजलेले आहे, उठलेली आहे मी. बाहेर बघू शकता अंधार आहे आणि शाळेची तिच्या वेळ झालेली आहे आणि आता तिला मला शाळेत पाठवायची देखील वेळ झालेली आहे. आणि इथं अगस्त्यची गडबड बघू शकता तुम्ही, मी उठली रे उठली की तो उठणारच. आणि सानवीचं काय काय चाललंय ना, ती कशी कशी शाळेचं आवरते, कशी कशी काय काय बोलते, सगळं ऑब्झर्व करत असतो पडल्या पडल्या. माझ्या स्वयंपाकाची गडबड चाललेली असते, ह्याची गडबड चाललेली असते. परंतु एक चांगलं आहे की सानवीचे पप्पा ह्या वेळेला खूप मदत करतात, ते पण माझ्याबरोबर 5 वाजता उठतात आणि बाळाला एकीकडे हँडल करतात आणि सानवीचा डबा मी एकीकडे करत असते आणि दुसरीकडे बाळाची वेगळीच गडबड चालू असते. तर चला आता सानवीला स्कूलला पाठवते मी. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडलेला असणार आहे आणि मी जे काही सानवीच्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी मी पाळते, ज्या काही शेअर त्या तुमच्याशी सगळ्या शेअर केलेल्या आहेत मी आज, आणि त्या तुम्हाला आवडल्या असतील अशी आशा करते. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीनशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि हा पुढचा व्लॉग येणार आहे लवकरच, तो देखील बघायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.